हॅलो फ्रेंड, Manisha Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोह्यांचे खूप प्रकार बघितले आजपर्यंत. कांदे पोहे बघितले, बटाटे पोहे बघितले. तर आज आपण बनवणार आहे, पावसाचा सीझन चालू आहे, आज आपण स्वीटकॉर्न आणि पोहे, स्वीटकॉर्नचे पोहे बनवणार. त्यासाठी आपण बाजारातून आता पावसाळा असल्यामुळे खूप स्वीटकॉर्न मिळतात आणि ते पावसाळ्यात खायला छान लागतं. कधी त्याची भजी करायची असते, कधी त्याचे मक्या भाजून छान हे कटलेट करतो आपण, कधी मका भाजून नुसतंच असं लिंब आणि हे लावून खातो. पावसाळ्यात खूप टेस्टी लागते मक्याचे सगळ्या वस्तू. तर आपण आज स्वीटकॉर्न आणि स्वीटकॉर्नचे पोहे मिक्स करून बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक दोन माणसांना पुरतील एवढे पोहे घेतलेले आहे. तीन चार पाण्याने धुवून स्वच्छ घेतलेले आहे. आणि आपली तयारी आहे, एक कांदा आहे चिरलेला, एक टोमॅटो आहे. स्वीटकॉर्न मी उकडून मीठ घालून उकडून घेतलेले वाटीवर स्वीटकॉर्न. शेंगदाणे आहे, दोन मिरच्या, कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे आणि लिंब, असं साहित्य आहे. आपण आता स्वीटकॉर्न पोहे करूया. आपण गॅस चालू केलेला आहे, कढईत तेल टाकलेलं आहे, मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तड तडते, हिंग घालणार आहोत, जिरं घातलंय, मिरच्या घालणार आहोत, कढीपत्ता घातलाय, कांदा घातलाय, कांदा घातलाय, शेंगदाणे घातले. आता आपण उकडलेले स्वीटकॉर्न घाल. कांदा आपल्याला खूप असं लालसर नाही करायचं आहे, थोडंसं असं किंचित हे करायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. स्वीटकॉर्न उकडलेले घातले. स्वीटकॉर्नचा उपमा पोहे असल्यामुळे आपण वाटीभर स्वीटकॉर्न टाकलेले आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे.
पटकन होणार आहे पोहे. आपण नेहमीच पोह्यांमध्ये कांदे बटाटे वगैरे घालतो, आज स्वीटकॉर्न घालून छान लागतो तो पोहे. तुम्ही नक्की ट्राय करा. टोमॅटो पण आपल्याला जास्त शिजवायचा नाही, मऊ लगदा नाही करायचा आहे. त्या ठिकाणी आपण एक लिंबाचा रस पिळणार आहे, म्हणजे आपल्या सर्व पोह्यांना सर्व पदार्थांना लिंबाचा रस लागेल. थोडी हळद घातली आहे पाव चमचा, मीठ घातलोय. आता आपण पोहे घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. थोडं मीठ घालूया, किंचित साखर, छोटा पाव चमचा अगदी साखर घातली आहे. पोहे असे छान मिक्स करून घेणार आहोत. पोहे असे वातड नाही होण्यासाठी आपण थोडासा पाण्याचा एक एक चमचा आपण पाणी टाकणार आहे, शिंपडणार आहोत त्याच्यावर, पोहे मऊ लुसलुशीत होण्यासाठी.
आपण आता एक पाच सेकंद वाफ काढू. आपण झाकण काढलेलं आहे. हे बघा, पोहे आपले रेडी आहे. सुंदर पोहे झालेले आहे. आपण आता त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालूया. गॅस बंद केला आपण आणि आपण प्लेटमध्ये सर्व करूया. आपले स्वीटकॉर्न पोहे रेडी आहे. तुम्ही बघा किती सुंदर दिसत आहेत आणि छान झाले. त्या त्यावर आपण शेव टाकणार आहोत. पोह्यांवर शेव छान लागते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचे तर स्किप पण करा. कोथिंबीर घालणार आहोत. आपले स्वीटकॉर्न पोहे रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझी रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.